नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करतोय पारंपरिक पद्धतीनं केला जाणारा पावटे भात. त्यासाठी मी हा दावतचा बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे एक वाटी. ह्या वाटीने तांदूळ घेतले, त्याच वाटीने हे पाऊण वाटी पावटे घेतलेले आहेत. हे कोवळे कोवळे असे पावटे छान घ्या. हे आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे, सात आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. ही कोथिंबीर बारीक चिरलेली, हे एक मध्यम साईजचा टोमॅटो आणि एक मध्यम साईजचा कांदा, हे दोन्ही लांबट चिरून घेतले. भातामध्ये पिळायला ही एक लिंबूची फोड घेतलेली आहे. फोडणीसाठी हे पाच मिरे, दोन लवंगा, थोडी दालचिनी, एक वेलची आणि दोन छोटी तमालपत्राची पानं घेतलीत. हे भातात टाकायला आपण हे अर्धा चमचा मिरची पावडर, ही मिरची पावडर कसं तिखटानुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा हा गरम मसाला, थोडी हळद आणि छोटा अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. आणि आपण चवीनुसार मीठ आणि थोडा साखरेचा वापर करणार आहे. आता एक वाटी तांदूळ आणि ही पाऊण वाटी आपले पावटे आहेत, त्यामुळे हे त्यात घालायला मी हे साडेतीन वाट्या, ज्या वाटीने आपण तांदूळ पावटे मोजले त्याच वाटीने हे साडेतीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता ह्या भाताची आपण फोडणी बघूया. बघा, आता भाताच्या फोडणीसाठी ठेवलेला कुकर गरम झालेला आहे. त्यात हे साधारण एक दोन चमचे तेल टाकून घेतले मी. बघा, आता तेल गरम झालेलं आहे, त्यात टाकूया हे आपण खडे मसाले. खडे मसाले एक मिनिटभर परतून घेऊया. आता त्यामध्ये टाकूया हा कांदा. कांदा पण आपण चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. चांगला मऊ पडल्याशिवाय त्यावर टोमॅटो टाकणार नाहीये मी. बघा, आता कांदा चांगला परतून झालेला आहे. त्यात आता टाकूया हा टोमॅटो आणि हे पावटे. दोन्ही आता आपण हे पावटे मऊ होईपर्यंत चांगलं परतून घेणार आहे. बघा, आता पावटे टोमॅटो चांगलं परतून झालेले आहेत. आता त्यात टाकूया हे आलं लसूण. आता टाकूया थोडी कोथिंबीर. कोथिंबीर जरा पहिल्यांदा तेलात परतल्यानंतर कोथिंबीरचा स्वाद आपल्या भाताला चांगला लागतो, म्हणून ही थोडीशी मी फोडणी टाकून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये टाकूया हा हिंग आणि मिरची पावडर.
थोडं परतूया आणि ह्यामध्ये आता आपण पाणी ओतून घेणार आहे. आता हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या भाताला पटकन उकळी येते म्हणून हे गरम पाणी ह्यामध्ये ओतून घेते. आता आपण हे गरम मसाला हळद टाकणार आहे. हळद पहिल्यांदा टाकल्यानंतर काय होतं, फोडणी जर आपण हळद टाकली तर ती तेलावर तरंगते आणि आपला भात खाली पांढरा आणि वर पिवळा असा दोन थरामध्ये होतो. म्हणून आपण पाणी ओतल्यानंतरच शक्यतो हळद टाकायची, म्हणजे भाताला आपल्या एकसारखा पिवळा कलर छान येतो. आता ह्यामध्ये टाकूया आपण चवीपुरतं मीठ आणि साखर. आणखी आपण अर्धा चमचा साखर टाकणार आहे. बघा आता पाण्याला उकळी यायला सुरुवातच झालेली आहे गरम पाणी ओतल्यामुळं. आता मी हे तांदूळ धुवून घेते आणि ह्यामध्ये टाकूया. बघा आता ह्या तांदळातलं पांढरं पाणी पूर्ण निघेपर्यंत मी एक तीन वेळा तरी तांदूळ हे चोळून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे, हे आता ह्यामध्ये टाकून घेऊया. बघा आता तांदूळ टाकून एकसारखं हलवून घ्या. आणि कुकरच्या आवश्यकतेप्रमाणे तुम्हाला माहितीच आहे आपला कुकर साधारण किती शिट्ट्या केल्यानंतर भात शिजतो, त्याप्रमाणे शिट्ट्या करून घ्या. माझ्या कुकरमध्ये कसा दोन शिट्ट्यामध्ये भात शिजतो. आता हे झाकण बसवून मी ह्या कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेते. बघा आता कुकरचं झाकण बसवलं, पण त्यामध्ये आपला हा लिंबू पिळायचा राहिलेला आहे, तो आता आपण हा पिळून घेऊया. लिंबूची फोड म्हणजे भात आपला छान मऊ होतो. आता आणखी एकदा हलवून मी हा कुकर झाकून शिट्ट्या करून घेते. बघा आता कुकरची आपल्या वाफ गेलेली आहे. बघूया, वाव मस्तच. बघा आपला हा पावटे भात कसा छान झालेला आहे. बघा आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यावर घालूया आता हे एक चमचा तूप.
आता हे ओलं खोबरं आणि कोथिंबीरीनं आपण हा गार्निश करून घेऊया. बघा, पोट भरेल पण मन भरणार नाही, असा पुन्हा पुन्हा करून खावासा वाटेल असा अप्रतिम चवीचा पावटे भात आपला तयार झालेला आहे. बघा, माझी भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत नवीन रेसिपी घेऊन.